आपल्या ढोकी नगरीमध्ये आज आवर्जून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या राज्यामध्ये होत असलेले नवीन विकास कामं आणि विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेले अतिशय कर्तव्यदक्ष असलेले आपल्या हक्काचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, उपस्थित असलेले सर्व आदरणीय नेतेगण, सर्व आदरणीय वडीलधारी बंधू भगिनी, खरं तर देवाभाऊंच्या लाडक्या भगिनी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी आहेत का इथे काही? त्याच्याबद्दल बावनकुळे साहेब बोलणार आहेत. आणि माझ्या युवक मित्रांनो, आजची आपली ही सभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचं मतदान आहे, 7 तारखेला मतदान आहे. आणि या आजच्या सभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आम्हाला विनंती करायची आहे की महायुतीचे आपले जे उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून द्या. केंद्रात सरकार आता कोणाचं आहे? केंद्रात सरकार आहे माहिती आहे ना सगळ्यांना? कोणाचं आहे? भारतीय जनता पार्टी एनडीएचं सरकार आहे. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून गोरगरिबाच्या ज्या अडचणी आहेत, माता भगिनींच्या ज्या अडचणी आहेत, जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन सबका साथ सबका विकास हे फक्त शब्द न ठेवता आदरणीय मोदी साहेबांनी एक एक महत्वाचा आपला वैयक्तिक विषय मार्गी लावण्याचं प्रामाणिक काम केलेलं आहे. घरकुलाची योजना असेल, स्वच्छ पाणी देण्याची योजना असेल, गॅसचं सिलेंडर आणि स्टोव्ह देण्याची योजना असेल, शौचालयाची योजना असेल, शेतकऱ्यांना सन्मान देणारं थेट अनुदान असेल, वेगवेगळ्या माध्यमातून माता भगिनींना मिळणारं अनुदान असेल, लाडक्या बहिणीची योजना असेल, लखपती दिदीची योजना असेल, वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांना बरोबर घेऊन विकास साधण्याचं काम चाललंय. कालच अर्थसंकल्प सादर झाला.
तुम्ही ऐकलं असेल, 12 लाख कोटीची कामं या वर्षामध्ये आपल्या देशामध्ये सुरू करण्याचं ठरवलंय. 12 लाख कोटी. आणि स्वाभाविकच आहे, त्यातले बरेचसे पैसे महाराष्ट्राला मिळणार आहेत. महाराष्ट्रात आलेला पैसा आपल्या धाराशिवला देखील आपण अशी अतिशय ताकदीने आणणार आहोत. आज आपल्या जिल्ह्यामध्ये देवेंद्रजींच्या माध्यमातनं, आपल्या लाडक्या देवाभाऊंच्या माध्यमातनं खूप सारे प्रकल्प मंजूर झालेत. हजारो कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला मिळालेले आहेत. आणि तुमची माझी सगळ्यात महत्वाची जी गरज आहे, शाश्वत पाण्याची गरज आहे, ती आदरणीय देवेंद्रजींमुळे आता पूर्ण होत आहे. आपल्याला आठवत असेल, हा तेरणा कारखाना आपल्या उस्मानाबाद, जुन्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, म्हणजे लातूर आणि धाराशिव एकत्र असताना त्या जिल्ह्यामध्ये एकच साखर कारखाना होता आपला तेरणा. त्या काळामध्ये ऊस कमी पडायचा, 1250 TCDचा कारखाना होता, ऊस कमी पडायचा, कर्नाटकातनं ऊस आणावा लागायचा. आठवतं कोणाला? आणि आता परिस्थिती काय आहे? प्रचंड प्रमाणामध्ये ऊस आहे, बागायती क्षेत्र वाढले, मोठ्या प्रमाणात साखर कारखाने झालेत, गूळ पावडरचे उद्योग झालेत आणि आपल्या भागामध्ये आर्थिक सुबकता आली आहे. शेतकऱ्याच्या घरात जेव्हा पैसा जातो तेव्हा स्वाभाविकपणे ग्रामीण भागामध्ये तो पैसा फिरतो, कारण शेतकरी काय आलेला पैसा स्वतःच्या घरात ठेवत नाही, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या गावात तो पैसा फिरतो. हे सगळं का झालं? कारण डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी पाणी अडवण्याचं काम केलं. पाऊस पडला, आधी पाणी वाहून जायचं. डॉक्टर साहेबांनी प्रचंड प्रमाणामध्ये केटीवेर केले, साठवण तलाव केले, पाझर तलाव केले आणि त्याच्यामुळे पाणी अडायला लागलं. डॉक्टर साहेबांनी अजून एक महत्वाचं काम केलं, ते म्हणजे आपल्या हक्काचं पश्चिम महाराष्ट्रातलं 21 TMC पाणी त्याला मंजुरी मिळवून घेतली. मंजुरी मिळवली खरी, परंतु प्रत्यक्षात पाणी आलं का? पाणी आणण्यासाठी जर कोणी आपल्याला मदत केली असेल तर ती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी. 2022 मध्ये आपलं सरकार आलं तेव्हा देवेंद्रजींनी पहिल्या बैठकीमध्ये, उपमुख्यमंत्री होते, जलसंपदा मंत्री होते, पहिल्या बैठकीमध्ये आपला हा विषय घेतला, त्याला मंजुरी मिळवून घेतली आणि काम देखील आता चालू आहे. पहिल्या टप्प्यातलं पाणी महिन्याभरामध्ये रामदऱ्यात येणार आहे, तिथून तुळजापूर, उमरगा आणि लोहाऱ्याला जाणार आहे. दुसरं काम बोगद्याचं चाललंय, त्याच्यातनं पाणी परांडा आणि भूम करत वाशी आणि कळंबला येणार आहे आणि कळंबहून पुढे ते धाराशिवला येणार आहे. याच्या पुढे जाऊन आदरणीय देवेंद्रजींनी एक वेगळा विषय हातात घेतलाय. 18,000 कोटीचा प्रकल्प कोल्हापूर आणि सांगलीचं पुराचं पाणी 100 किलोमीटरचा बोगदा करून आपल्या धाराशिवला, आपल्या मराठवाड्याला आणण्याचा प्रकल्प आता जागतिक बँकेबरोबर चर्चा करून सल्लागार नेमून ते काम जे आहे ते लवकरच सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. देवेंद्रजींचं आपल्या जिल्ह्याकडे प्रचंड लक्ष आहे. दुष्काळी भाग ही आपली जी ओळख आहे ती पुसून काढण्याचा त्यांनी पण घेतलेला आहे. ठरवलंय की येणाऱ्या काळामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये कधीच दुष्काळ येणार नाही, मराठवाड्यामध्ये दुष्काळ हा शब्दच वापरला जायची गरज पडणार नाही, अशा अनुषंगाने काम चालू आहे. हे सगळं काम करत असताना तुमची माझी देखील जबाबदारी वाढली आहे. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसरासाठी जवळजवळ 2000 कोटी रुपये मंजूर केलेत. काम सुरू झालंय. त्या कामाच्या माध्यमातून पुढच्या काही वर्षामध्ये शिर्डी आणि तिरुपती सारखं आपलं तुळजापूर होणार आहे. सध्या 1.5 कोटी भाविक तुळजापूरला येतात, परंतु पुढच्या काळामध्ये रेल्वे आली, रेल्वेचं काम चालू आहे, त्याला 3000 कोटी रुपये मंजूर आहेत. हे मंदिराचं परिसराचं काम चालू आहे आणि पुढच्या काही वर्षांमध्ये 1.5 कोटीची ही संख्या जवळजवळ 5 कोटीपर्यंत जाणार आहे. तुम्ही म्हणाल त्याचा आम्हाला काय फायदा, ढोकीला काय उपयोग, येडशीला काय उपयोग, आंबेजवळग्याला काय उपयोग, तडोळ्याला काय उपयोग? परंतु आपण समजून घ्या, शिर्डीला जेव्हा विकास झाला, तिरुपतीला तिरुमलाला जेव्हा विकास झाला, तो मर्यादित तेवढ्या गावापुरता झाला नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेलची इंडस्ट्री आली, हॉटेल उघडले, रेस्टॉरंट उघडले, मोठे मोठे आणि छोटे व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढले. बरोबर तेच आपल्या जिल्ह्यात होणार आहे. तुळजापूर हे अर्थकारणाचं केंद्र होणार आहे. आज तुळजापूरला दररोज 1 कोटी रुपये तरी येतात. पुढच्या काळामध्ये दररोज हे 1 कोटीचे 5 कोटी होणार आहे आणि आपल्याला मोठ्या प्रमाणात मुलांना मुलींना तुळजापूरच्या या विकासाच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. याच्या बरोबरीने MIDC मोठे प्रकल्प आपण हातात घेतलेत. तारा नावाचा प्रकल्प माळुंब्राला घेतलाय, जवळजवळ 1200 एकरचा तो प्रकल्प आहे. आपण कौडगावला टेक्निकल टेक्सटाईल पार्क करतोय, तिथे 50 मेगावॉटचा सोलरचा प्रकल्प कार्यान्वित झालाय. तिथेच आपल्याला मला आवर्जून सांगायचंय, आता 12 कोटीची रस्त्याची वगैरे कामं चालू आहेत. वडगाव सिद्धेश्वरला MSME park आपण करतोय, भूसंपादन झालंय, तिथले विकास कामं लवकरच सुरू होणार आहेत. तेरखेड्याचा आपला जो फटाक्याचा उद्योग आहे तो आपण पलीकडे वाशीला नेतोय. 1000 एकरवरती वाशीला आपण नवीन MIDC तिथे प्रस्तावित केली आहे, त्याचं देखील काम आता लवकरच सुरू होईल. या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मितीवर आपण भर देतोय. आपल्या शेजारचं गाव तेर आपल्याला माहिती आहे, तेरला देखील आपण नियोजन केलंय. तेरचं जे महत्व आहे, प्राचीन तगरचं महत्व, आपल्या काकांचं समाधी मंदिर असलेलं तेरचं महत्व वाढवण्याचं आपण ठरवलंय. साधारण 100 कोटीची गुंतवणूक तिथे आतापर्यंत झाली आहे. पुढच्या काळामध्ये जवळजवळ 200 कोटीची गुंतवणूक होणार आहे. आणि तेरला देखील मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील, भाविक येतील, यासाठी 300 कोटीचा रस्ता तुळजापूर ते तेर हा रस्ता देखील आपण आता काम चालू केले. मी हे सगळं का सांगतोय, कारण या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्याचा आर्थिक चेहरामोहरा बदलतोय. आपल्या भागातल्या मुलांना मुलींना इथेच रोजगार मिळवून देण्याचा आपला प्रयत्न चाललाय, त्याला चांगलं यश मिळतंय. शेजारी येडशी आहे, तुम्हाला माहिती आहे, तिथे रामलिंगचं अभयारण्य आहे. त्या जंगलामध्ये आपण आता सुरुवातीला 6 कोटी आणि टप्प्याटप्प्याने अधिकचे 12 कोटी गुंतवतोय. तिथे देखील पर्यटनाला मोठी चालना देऊन आपल्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध करतोय. पुढच्या टप्प्यात तिथे अजून एक 40-50 कोटी खर्च करून तिथे राहण्याची सोय करतोय. पर्यटक येतील, बाहेरच्या जिल्ह्यातले लोक येतील आणि त्या निमित्ताने आपल्या मुलांना काम मिळेल, अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. हे मी यासाठी आपल्याला सांगतोय कारण हे सगळं शक्य झालंय ते केवळ आपलं सरकार असल्यामुळे. केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, मग जिल्हा परिषदेमध्ये सरकार कोणाचं पाहिजे? आपलंच पाहिजे, बरोबर आहे. सत्ता असताना ज्या लोकांनी आपल्यासाठी काही केलं नाही ते लोक सत्ता नसताना काय करू शकणार आहेत? विचार करा तुम्ही. जे आपले विरोधक म्हणून फिरतात ते खरोखर आपल्याला न्याय देऊ शकतात का? एखादी मोठी योजना, एखादा मोठा निधी आणू शकतात का? आपल्या गावातली कुठली अडचण ते सोडू शकतील का? याचा देखील निश्चितपणे आपल्याला विचार करावा लागणार आहे. आपण ढोकी गावात आहोत, इथे देखील तेरणा कारखान्याची जी जमीन आहे, जी कारखान्याला लागत नाही, तिथे देखील मोठा प्रकल्प आणण्याचं आपलं नियोजन आहे. इथे देखील औद्योगिक वसाहत निर्माण करण्याचं आपलं नियोजन आहे आणि टप्प्याटप्प्याने हे सगळं घडताना आपल्याला दिसणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती ही आहे की आपलं सरकार आहे, देवेंद्रजी आपले आहेत, आपल्या अडचणी त्यांना माहिती आहेत. बावनकुळे साहेब तर गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी रेकॉर्डच केलंय. त्यांनी जेवढे शासन निर्णय घेतले गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी 37 पेक्षा जास्त निर्णय घेतले. त्यांच्या आधी एवढे निर्णय कुठल्याच महसूल मंत्र्यांनी घेतलेले नाहीयेत. कबाल्याचा विषय, कुणाला इथे कबाल्याच्या विषयाची अडचण आहे का? किती लोक आहेत, किती कुटुंब आहेत आपले?
किती कुटुंब आहेत? 500 कुटुंब आहेत. शेजारी तेर आहे. प्रत्येक गावातली अडचण आहे, शहरातली अडचण आहे आणि त्याबद्दल बावनकुळे साहेबांनी योग्य मार्ग काढलाय, त्याबद्दल ते सांगतील आपल्याला. पण असे जे विषय आहेत, शेतकऱ्यांना लागणारे शेतरस्ते, पाणंद रस्ते, आपला नेहमीचा विषय. ढोकीमध्ये आपल्या या ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये 1600 घरकुलं मंजूर झालेत. कुठल्या योजनेमधनं? कुठली योजना आहे? प्रधानमंत्री आवास योजना. देणारा कोण आहे? प्रधानमंत्री आहेत. जात धर्माच्या पलीकडे जाऊन प्रत्येकाला हक्काचं घर मिळावं ही आपल्या आदरणीय पंतप्रधानांची धारणा आहे, भावना आहे आणि कृती आहे. त्यामुळे हे जे घरकुल आपल्याला मंजूर झालेली आहेत ती केंद्र सरकारने मंजूर केलेली आहे, मोदी साहेबांनी मंजूर केलेली आहे. जर दुसरं कोणी त्याचं श्रेय घेत असेल तर तो साफ खोटारडेपणा आहे. मला आपल्याला हेही सांगायचं आहे की आपली जी जमीन आहे, गायरान जमीन आहे, त्याच्यावरती झालेलं अतिक्रमण, आपण तिथे जर राहत असाल तर तिथे देखील घरकुल देण्याच्या बाबतीत बावनकुळे साहेब आपल्याला सांगणार आहेत. आपण आपल्या राज्यामध्ये खूप ताकदीने आता पुढे जातोय, मोठी मोठी कामं करतोय आपण. शेतकऱ्यांची अजून एक अडचण आहे, ती म्हणजे वीज दिवसा मिळावी. बरोबर आहे का? रात्रीच पाहिजे वीज? दिवसा वीज पाहिजे म्हटल्यानंतर आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजीने खूप वेगळी योजना आपल्या ढोकी नगरीमध्ये आज आवर्जून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या राज्यामध्ये होत असलेले नवीन विकास कामं आणि विषय आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आलेले अतिशय कर्तव्यदक्ष असलेले आपल्या हक्काचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, उपस्थित असलेले सर्व आदरणीय नेतेगण, सर्व आदरणीय वडीलधारी बंधू भगिनी, खरं तर देवाभाऊंच्या लाडक्या भगिनी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी आहेत का इथे काही? त्याच्याबद्दल बावनकुळे साहेब बोलणार आहेत. आणि माझ्या युवक मित्रांनो, आजची आपली ही सभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचं मतदान आहे, 7 तारखेला मतदान आहे. आणि या आजच्या सभेच्या माध्यमातून आपल्या सर्वांना आम्हाला विनंती करायची आहे की महायुतीचे आपले जे उमेदवार आहेत त्यांना आपण निवडून द्या. केंद्रात सरकार आता कोणाचं आहे? केंद्रात सरकार आहे माहिती आहे ना सगळ्यांना? कोणाचं आहे? भारतीय जनता पार्टी एनडीएचं सरकार आहे. आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान झाल्यापासून गोरगरिबाच्या ज्या अडचणी आहेत, माता भगिनींच्या ज्या अडचणी आहेत, जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन सबका साथ सबका विकास हे फक्त शब्द न ठेवता आदरणीय मोदी साहेबांनी एक एक महत्वाचा आपला वैयक्तिक विषय मार्गी लावण्याचं प्रामाणिक काम केलेलं आहे.
घरकुलाची योजना असेल, स्वच्छ पाणी देण्याची योजना असेल, गॅसचं सिलेंडर आणि स्टोव्ह देण्याची योजना असेल, शौचालयाची योजना असेल, शेतकऱ्यांना सन्मान देणारं थेट अनुदान असेल, वेगवेगळ्या माध्यमातून माता भगिनींना मिळणारं अनुदान असेल, लाडक्या बहिणीची योजना असेल, लखपती दिदीची योजना असेल, वेगवेगळ्या माध्यमातून सगळ्यांना बरोबर घेऊन विकास साधण्याचं काम चाललंय. कालच अर्थसंकल्प सादर झाला, तुम्ही ऐकलं असेल, 12 लाख कोटीची कामं या वर्षामध्ये आपल्या देशामध्ये सुरू करण्याचं ठरवलंय. 12 लाख कोटी. आणि स्वाभाविकच आहे, त्यातले बरेचसे पैसे महाराष्ट्राला मिळणार आहेत. महाराष्ट्रात आलेला पैसा आपल्या धाराशिवला देखील आपण अशी अतिशय ताकदीने आणणार आहोत. आज आपल्या जिल्ह्यामध्ये देवेंद्रजींच्या माध्यमातून, आपल्या लाडक्या देवाभाऊंच्या माध्यमातून खूप सारे प्रकल्प मंजूर झालेत. हजारो कोटी रुपये आपल्या जिल्ह्याला मिळालेले आहेत. आणि तुमची माझी सगळ्यात महत्वाची जी गरज आहे, शाश्वत पाण्याची गरज आहे, ती आदरणीय देवेंद्रजींमुळे आता पूर्ण होत आहे. आपल्याला आठवत असेल, हा तेरणा कारखाना आपल्या उस्मानाबाद, जुन्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, म्हणजे लातूर आणि धाराशिव एकत्र असताना त्या जिल्ह्यामध्ये एकच साखर कारखाना होता आपला तेरणा. त्या काळामध्ये ऊस कमी पडायचा, 1250 TCDचा कारखाना होता, ऊस कमी पडायचा, कर्नाटकातनं ऊस आणावा लागायचा. आठवतं कोणाला? आणि आता परिस्थिती काय आहे? प्रचंड प्रमाणामध्ये ऊस आहे, बागायती क्षेत्र वाढले, मोठ्या प्रमाणात साखर कारखाने झालेत, गुळ पावडरचे उद्योग झालेत आणि आपल्या भागामध्ये आर्थिक सुबकता आली आहे. शेतकऱ्याच्या घरात जेव्हा पैसा जातो तेव्हा स्वाभाविकपणे ग्रामीण भागामध्ये तो पैसा फिरतो, कारण शेतकरी काय आलेला पैसा स्वतःच्या घरात ठेवत नाही, वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या गावात तो पैसा फिरतो. हे सगळं का झालं? कारण डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी पाणी अडवण्याचं काम केलं. पाऊस पडला, आधी पाणी वाहून जायचं. डॉक्टर साहेबांनी प्रचंड प्रमाणामध्ये केटीवेर केले, साठवण तलाव केले, पाझर तलाव केले आणि त्याच्यामुळे पाणी अडायला लागलं. डॉक्टर साहेबांनी अजून एक महत्वाचं काम केलं, ते म्हणजे आपल्या हक्काचं पश्चिम महाराष्ट्रातलं 21 TMC पाणी त्याला मंजुरी मिळवून घेतली. मंजुरी मिळवली खरी, परंतु प्रत्यक्षात पाणी आलं का? पाणी आणण्यासाठी जर कोणी आपल्याला मदत केली असेल तर ती आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी.
2022 मध्ये आपलं सरकार आलं तेव्हा देवेंद्रजींनी पहिल्या बैठकीमध्ये, उपमुख्यमंत्री होते, जलसंपदा मंत्री होते, पहिल्या बैठकीमध्ये आपला हा विषय घेतला, त्याला मंजुरी मिळवून घेतली आणि काम देखील आता चालू आहे. पहिल्या टप्प्यातलं पाणी महिन्याभरामध्ये रामदऱ्यात येणार आहे, तिथून तुळजापूर, उमरगा आणि लोहाऱ्याला जाणार आहे. दुसरं काम बोगद्याचं चाललंय, त्याच्यातनं पाणी परांडा आणि भूम करत वाशी आणि कळंबला येणार आहे आणि कळंबहून पुढे ते धाराशिवला येणार आहे. याच्या पुढे जाऊन आदरणीय देवेंद्रजींनी एक वेगळा विषय हातात घेतलाय. 18,000 कोटीचा प्रकल्प, कोल्हापूर आणि सांगलीचं पुराचं पाणी 100 किलोमीटरचा बोगदा करून आपल्या धाराशिवला, आपल्या मराठवाड्याला आणण्याचा प्रकल्प आता जागतिक बँकेबरोबर चर्चा करून सल्लागार नेमून ते काम जे आहे ते लवकरच सुरू करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. देवेंद्रजींचं आपल्या जिल्ह्याकडे प्रचंड लक्ष आहे. दुष्काळी भाग ही आपली जी ओळख आहे ती पुसून काढण्याचा त्यांनी पण घेतलेला आहे. ठरवलंय की येणाऱ्या काळामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये कधीच दुष्काळ येणार नाही, मराठवाड्यामध्ये दुष्काळ हा शब्दच वापरला जायची गरज पडणार नाही, अशा अनुषंगाने काम चालू आहे. हे सगळं काम करत असताना तुमची माझी देखील जबाबदारी वाढली आहे. आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसरासाठी जवळजवळ 2000 कोटी रुपये मंजूर केलेत, काम सुरू झालंय. त्या कामाच्या माध्यमातून पुढच्या काही वर्षामध्ये शिर्डी आणि तिरुपती सारखं आपलं तुळजापूर होणार आहे. सध्या 1.5 कोटी भाविक तुळजापूरला येतात, परंतु पुढच्या काळामध्ये रेल्वे आली, रेल्वेचं काम चालू आहे, त्याला 3000 कोटी रुपये मंजूर आहेत. हे मंदिराचं परिसराचं काम चालू आहे आणि पुढच्या काही वर्षांमध्ये 1.5 कोटीची ही संख्या जवळजवळ 5 कोटीपर्यंत जाणार आहे. तुम्ही म्हणाल त्याचा आम्हाला काय फायदा, ढोकीला काय उपयोग, येडशीला काय उपयोग, आंबेजवळग्याला काय उपयोग, तडोळ्याला काय उपयोग? परंतु आपण समजून घ्या, शिर्डीला जेव्हा विकास झाला, तिरुपतीला तिरुमलाला जेव्हा विकास झाला, तो मर्यादित तेवढ्या गावापुरता झाला नाही. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हॉटेलची इंडस्ट्री आली, हॉटेल उघडले, रेस्टॉरंट उघडले, मोठे मोठे आणि छोटे व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढले. बरोबर तेच आपल्या जिल्ह्यात होणार आहे. तुळजापूर हे अर्थकारणाचं केंद्र होणार आहे. आज तुळजापूरला दररोज 1 कोटी रुपये तरी येतात, पुढच्या काळामध्ये दररोज हे 1 कोटीचे 5 कोटी होणार आहे. आणि आपल्याला मोठ्या प्रमाणात मुलांना मुलींना तुळजापूरच्या या विकासाच्या माध्यमातून जिल्ह्यातल्या मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. याच्या बरोबरीने MIDC मोठे प्रकल्प आपण हातात घेतलेत. तारा नावाचा प्रकल्प माळुंब्राला घेतलाय, जवळजवळ 1200 एकरचा तो प्रकल्प आहे.
आपण कौडगावला टेक्निकल टेक्सटाईल पार्क करतोय, तिथे 50 मेगावॉटचा सोलरचा प्रकल्प कार्यान्वित झालाय. तिथेच आपल्याला मला आवर्जून सांगायचंय, आता 12 कोटीची रस्त्याची वगैरे कामं चालू आहेत. वडगाव सिद्धेश्वरला MSME park आपण करतोय, भूसंपादन झालंय, तिथले विकास कामं लवकरच सुरू होणार आहेत. तेरखेड्याचा आपला जो फटाक्याचा उद्योग आहे तो आपण पलीकडे वाशीला नेतोय. 1000 एकरवरती वाशीला आपण नवीन MIDC तिथे प्रस्तावित केली आहे, त्याचं देखील काम आता लवकरच सुरू होईल. या माध्यमातून आपल्या जिल्ह्यात अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मितीवर आपण भर देतोय. आपल्या शेजारचं गाव तेर आपल्याला माहिती आहे, तेरला देखील आपण नियोजन केलंय. तेरचं जे महत्व आहे, प्राचीन तगरचं महत्व, आपल्या काकांचं समाधी मंदिर असलेलं तेरचं महत्व वाढवण्याचं आपण ठरवलंय. साधारण 100 कोटीची गुंतवणूक तिथे आतापर्यंत झाली आहे. पुढच्या काळामध्ये जवळजवळ 200 कोटीची गुंतवणूक होणार आहे. आणि तेरला देखील मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील, भाविक येतील, यासाठी 300 कोटीचा रस्ता तुळजापूर ते तेर हा रस्ता देखील आपण आता काम चालू केलंय. मी हे सगळं का सांगतोय, कारण या माध्यमातून आपण आपल्या जिल्ह्याचा आर्थिक चेहरामोहरा बदलतोय. आपल्या भागातल्या मुलांना मुलींना इथेच रोजगार मिळवून देण्याचा आपला प्रयत्न चाललाय, त्याला चांगलं यश मिळतंय. शेजारी येडशी आहे, तुम्हाला माहिती आहे, तिथे रामलिंगचं अभयारण्य आहे. त्या जंगलामध्ये आपण आता सुरुवातीला 6 कोटी आणि टप्प्याटप्प्याने अधिकचे 12 कोटी गुंतवतोय. तिथे देखील पर्यटनाला मोठी चालना देऊन आपल्या भागातल्या मुलांना मुलींना रोजगार उपलब्ध करतोय. पुढच्या टप्प्यात तिथे अजून एक 40-50 कोटी खर्च करून तिथे राहण्याची सोय करतोय. पर्यटक येतील, बाहेरच्या जिल्ह्यातले लोक येतील आणि त्या निमित्ताने आपल्या मुलांना काम मिळेल, अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. हे मी यासाठी आपल्याला सांगतोय कारण हे सगळं शक्य झालंय ते केवळ आपलं सरकार असल्यामुळे. केंद्रात आपलं सरकार आहे, राज्यात आपलं सरकार आहे, मग जिल्हा परिषदेमध्ये सरकार कोणाचं पाहिजे? आपलंच पाहिजे, बरोबर आहे. सत्ता असताना ज्या लोकांनी आपल्यासाठी काही केलं नाही ते लोक सत्ता नसताना काय करू शकणार आहेत? विचार करा तुम्ही. जे आपले विरोधक म्हणून फिरतात ते खरोखर आपल्याला न्याय देऊ शकतात का? एखादी मोठी योजना, एखादा मोठा निधी आणू शकतात का? आपल्या गावातली कुठली अडचण ते सोडू शकतील का? याचा देखील निश्चितपणे आपल्याला विचार करावा लागणार आहे. आपण ढोकी गावात आहोत, इथे देखील तेरणा कारखान्याची जी जमीन आहे, जी कारखान्याला लागत नाही, तिथे देखील मोठा प्रकल्प आणण्याचं आपलं नियोजन आहे. इथे देखील औद्योगिक वसाहत निर्माण करण्याचं आपलं नियोजन आहे आणि टप्प्याटप्प्याने हे सगळं घडताना आपल्याला दिसणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती ही आहे की आपलं सरकार आहे, देवेंद्रजी आपले आहेत, आपल्या अडचणी त्यांना माहिती आहेत. बावनकुळे साहेब तर गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी रेकॉर्डच केलंय. त्यांनी जेवढे शासन निर्णय घेतलेत गोरगरिबांसाठी, सर्वसामान्यांसाठी 37 पेक्षा जास्त निर्णय घेतले. त्यांच्या आधी एवढे निर्णय कुठल्याच महसूल मंत्र्यांनी घेतलेले नाहीयेत. कबाल्याचा विषय, कुणाला इथे कबाल्याच्या विषयाची अडचण आहे का? किती लोक आहेत, किती कुटुंब आहेत आपले, किती कुटुंब आहेत? 500 कुटुंब आहेत. शेजारी तेर आहे, प्रत्येक गावातली अडचण आहे, शहरातली अडचण आहे.